आपल्या मृत आईचे मृत्यू प्रमाणपत्र ग्रामपंचायतीने एका गैरसंबंधित व्यक्तीला दिल्याचा गंभीर आरोप करत या प्रकाराला जबाबदार असलेल्यांवर कारवाई व्हावी आणि झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी या मागण्यांसाठी एका तरुणाने आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. कळंब तालुक्यातील लोहटा पश्चिम येथील ज्ञानेश्वर वसंत भोसले यांनी अनाथ लेकराचा लढा या शीर्षकाखाली हे आंदोलन पुकारले असून 25 सप्टेंबरपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला भोसले हा युवक बसला आहे. ज्ञानेश्वर भोसले यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या आई कैलासवासी सुमन वसंत भोसले यांचे मृत्यू प्रमाणपत्र ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी एका अनोळखी व्यक्तीला दिले. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे आपले मोठे नुकसान झाले असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे न्याय मागण्यासाठी त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या आंदोलनादरम्यान आपल्या जीवितास कोणताही धोका निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी ग्रामपंचायत कार्यालय जबाबदार राहील, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला आहे. एका अनाथ तरुणाने प्रशासनाविरोधात पुकारलेल्या या लढ्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून प्रशासन यावर काय तोडगा काढते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
1/1/2001 साली मयत झाली होती. ग्रामपंचायत रेकॉर्डनुसार ग्रामपंचायतला रेकॉर्ड दिलं होतं. त्यानंतर माझे वडील 25/5/2008 रोजी मयत झाले असून अज्ञात व्यक्तीला माझ्या आईचं मृत्यू प्रमाणपत्र व त्याच्यात वारस कुटुंब प्रमाणपत्र हे ग्रामपंचायत कार्यालयाला वारंवार अर्ज देऊन देखील ग्रामपंचायतनं त्यांना देऊ नका म्हणल्यानंतरही देखील ग्रामपंचायतनं दिलं आहे आणि अनाथ प्रमाणपत्र रद्द करण्याचा त्यांचा हेतू आहे ग्रामपंचायत कार्यालयाचा. आणि त्या प्रमाणपत्र दिल्यामुळं मला अनाथ प्रमाणपत्राला अडचण येत आहे, माझ्या शासकीय कामकाजामध्ये अडचण येत आहे. एकाच नावानं हयात प्रमाणपत्र दिलं आहे सुमन वसंत भोसले आणि सुमन वसंत भोसले ह्याच नावानं ग्रामपंचायत कार्यालयानं मृत्यू प्रमाणपत्र हे देखील त्याच नावानं दिलेलं आहे. तर एकाच नावानं दोन्ही दोन्ही प्रमाणपत्र, दोन प्रमाणपत्र ग्रामपंचायत कार्यालयानं आपल्या दिलेले आहे. त्याच्यामुळं मला शासकीय कामामध्ये अडथळा येत आहे.